सर, आगामी निवडणुका काही दिवसावरून झोपलेल्या आहेत, त्या अनुषंगानं आपली काय रणनीती आहे?
निश्चित अत्यंत सुंदर असा प्रश्न विचारलेला आहे आपण. या लोकशाहीला जर बळकट करायचा असेल तर खरा विकास कशाला म्हणतात हे आमच्या सम सर्वसामान्य माणसाला कळायला पाहिजे. खरं म्हणजे आपण भारत देशामध्ये राहतो, भारत देशात हा कृषीप्रधान देश म्हणून संबोधला जातो आणि या देशामध्ये आपल्या पूर्वी सोन्याचा धूर निघत होता असं आपण म्हणत होतो, पण मी आजही असं म्हणतो की आपल्या देशामध्ये प्रचंड भौगोलिक सामर्थ्य आहे. या सगळ्या भौगोलिक सा साहित्याचं जर आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर आपला देश हा जगातील महाशक्ती बनायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून आपण या निवडणुकीच्या माध्यमातून माझ्या डोक्यात कल्पना आहेत, माझ्याकडं कुठलीच सत्ता नसताना आज मी आपल्या या नायगाव विधानसभा मतदारसंघातील पाच हजार युवकांच्या हाताला काम दिलेलं आहे आणि हजारो शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल त्यासाठी त्यांना ऊस पिकातून असेल, दुग्ध व्यवसायातून असेल, कुक्कुटपालनातून असेल, शेळी मेंढी पालनातून असेल, वेगवेगळे उपक्रम राबवून त्यांचं उत्पन्न कसं वाढेल यासाठी मी प्रयत्न केला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर अजून स्पीडने जर आपल्याला न्यायच्या असतील, पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर जर आपल्याला पुढं जायचं असेल तर लोकांचा सुद्धा आशीर्वाद असणं आवश्यक आहे आणि या ठिकाणी राजकीय साथसुद्धा असणं आवश्यक आहे. आणि सत्तेमध्ये जर आपण गेलो तर निश्चित पश्चिम महाराष्ट्रापेक्षाही पुढं आपल्या भागाला नेता येऊ शकते. आणि हे जनतेनं जर मला आशीर्वाद दिला तर निश्चित या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज आपण बघतो की आमच्या शेतकऱ्याचं एकरी उत्पन्न आपण जुन्या पारंपरिक पद्धतीनं पिकं घेतो, पारंपरिक पद्धतीनं शेती करतो, त्यामुळं आपलं एकरी उत्पन्न चाळीस ते पन्नास हजाराच्याच आतमध्ये आहे. आपण जर आधुनिकतेची कास धरून जर शेती केली तर निश्चित एकरी दोन लाख रुपयापर्यंत आपलं उत्पन्न जाऊ शकते. म्हणजे आत्ताच्या उत्पन्नापेक्षा चारपट पाचपट आपण उत्पन्न वाढवू शकतो आणि आमचा शेतकरी सन्मानाचं जीवन जगू शकतो. आणि हे सगळे सगळ्या प्लॅन आमच्या डोक्यामध्ये आहेत, पण ही सेवा करण्याची संधी जर आम्हाला पक्षाने आणि जनतेने जर दिली तर निश्चित मी या ठिकाणी दाखवून देईल की पश्चिम महाराष्ट्रापेक्षाही आपण कसं पुढे जाऊ शकतो ह्याचं सहप्रमाण उदाहरण मी दाखवून देईल. माझ्याकडं कुठली सत्ता असताना नसताना मी एवढं सगळं केलं आणि सत्ता आल्याच्या नंतर तर मी खूप पुढं नेऊ शकेल, एवढंच मी जनतेला आणि आमच्या नेतृत्वाला सांगू इच्छितो.
आपण पक्षश्रेष्ठीकडे तिकीट मागितलं आहे का?
आम्ही पक्षश्रेष्ठीकडं तिकिटाची मागणी केलेली आहे आणि पक्षश्रेष्ठीला सांगितलेलं आहे की निश्चित तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून जर तुम्ही काम करण्याची संधी दिली तर निश्चित या भागाचं सोनं आम्ही करू आणि या भागातला प्रत्येक तरुण कोण्याही जाती धर्माचा असो, कोणाही भागातला असो आणि कुठलाही दुजाभाव न करता प्रत्येक समाजाला सोबत घेऊन आम्ही पुढे जाण्याचं काम करू.
काल परवाच खासदार वसंतराव चव्हाण साहेबांचं एक स्टेटमेंट आहे की वसंतराव आपलं सॉरी अशोकराव चव्हाण साहेब त्यांच्या मुलीकरता तिकीट मागू शकतात, तर मी माझ्या मुलाकरता का नाही? याला आपण कसं पाहता?
कसं आहे, तो त्यांचा विषय झाला, तो त्यांनी ठरवावं काय करायचं ते, आणि जनतेने ठरवावं की कोण काय करू शकते, कोण किती काम करू शकते. आज त्यांच्या घरामध्ये खरं म्हणजे वसंतराव चव्हाण साहेबांच्या घराण्यामध्ये ही तिसरी पिढी आहे आणि आपण जर त्या पद्धतीनं चाललो तर खरं म्हणजे बळवंतराव कैलासवासी बळवंतराव चव्हाण साहेबांनाही या भागातल्या लोकांनी मतदानरूपी आशीर्वाद देऊन काम करायची संधी दिली. आदरणीय खासदार साहेब जे आहेत वसंतराव चव्हाण साहेब, त्यांना ह्या भागातून दहा वर्ष लोकांनी या ठिकाणी विधानसभेवर संधी दिली होती, आता लोकसभेवर संधी दिली आणि मग त्यांनी या ठिकाणी त्यांचा परफॉर्मन्स दाखवावा आणि दाखवून लोकांना मग तिकीट मागावं. उगाच माझा मुलगा आहे म्हणून जर आपण तिकीट मागत असाल तर या ठिकाणी लोक विचार करतील, लोक ठरवतील काय करायचं ते, मुलगा किती कॅप कॅपेबल आहे आणि कोण किती कॅपेबल आहे हे लोक ठरवतील आणि लोक आशीर्वाद दिल्याशिवाय काही घडू शकत नाही.
नायगाव मतदारसंघामध्ये भाजपाकडून भरपूरसे चेहरे रणांगणामध्ये आहेत, त्या अनुषंगानं आपण कसं पाहता?
बरोबर आहे, कारण भाजपामध्ये भरपूर लोक इच्छुक आहेत आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तिकीट मागण्याचा अधिकार आहे. प्रत्येकाला वाटतं की मी आमदार झालं पाहिजे आणि का वाटू नये. लो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटनेच्या माध्यमातून लोकांना तो अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकाराच्या पद्धतीनं प्रत्येकजण या ठिकाणी तिकीट मागत आहे. पण पक्ष या ठिकाणी निर्णय घेईल की कोण सक्षम आहे, कोण काम करू शकतो, कोण सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन काम करू शकतो, या भागाला कोण पुढे नेऊ शकतो, त्याचाच पक्ष विचार करेल. त्यामुळं कोणी तिकीट मागितलं म्हणून काय आपला तो दुश्मन होऊ शकत नाही किंवा तो त्याचा अधिकार आहे. आणि तिकीट मिळाल्याच्या नंतर आणि मग सगळेजण मिळून आम्हाला सहकार्य करतील आणि तिकीट या ठिकाणी मला मिळेल असं मला आत्मविश्वास आहे, खात्री आहे आणि निश्चित मला या भागाला पुढे नेण्याची संधी मिळेल असं मला वाटते. कारण आज आपण बघितलं की या भागामध्ये अनेक लोक आमदार खासदार होऊन गेले, अनेक लोक या मराठवाड्यामध्ये मंत्रिपदापर्यंत गेले, पण त्यांना जे करता आलं नाही ते माझ्याकडं कुठलंच पद नसताना सुद्धा मी करून दाखवलेलं आहे. आणि पद आल्याच्या नंतर मी किती पुढे नेईल या भागाला याचा लोकांनी विचार केला पाहिजे आणि नेतृत्वाने सुद्धा विचार केला पाहिजे आणि विचार करून मग तिकीट कुणाला द्यायचं हे त्यांनी ठरवलं पाहिजे.
अजून एक प्रश्न सर, नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपामध्ये गटबाजी होत आहे का असं आपल्याला वाटतं का?
नाही, गटबाजीचा काही विषय नाही, प्रत्येकाचा विचारधारा वेगळी असते आणि एवढा मोठा पक्ष आहे, एवढे मोठं नेतृत्व या पक्षामध्ये आहे आणि त्याच्यामुळं प्रत्येक वेगवेगळ्या विचारानं चालत असतात आणि म्हणून गटबाजीचा काही विषय येऊ शकणार नाही.